Renuka Arts आयोजित पुस्तक परिचय उपक्रमात मी Rashmi Wagmare माझ्या हे बंध रेशमाचे या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. हे बंध रेशमाचे हा कथासंग्रह दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कुलस्वामिनी प्रकाशनतर्फे प्रकाशित झाला. या पुस्तकात मी आजवरच्या स्त्रीविषयक वरवर गंभीर न वाटणाऱ्या विषयांना अलवारपणे मांडण्याचा व त्यांचे समाधान शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. जसे घटस्फोट, live in relationship, body shaming, पुनर्विवाह, सिंगल पेरेंटिंग इत्यादी. स्त्रियांचा संघर्ष, मान अपमान, तिचे सोसणे, कणखर कर्तबगार असूनही आपल्या मायेचे रेशीम बंध जपणाऱ्या अशा माझ्या प्रातिनिधिक नायिका आहेत. माझ्या कथांमधून मी स्त्रियांच्या विश्वात घडणाऱ्या घटनांना कल्पकतेची जोड देऊन एक सकारात्मक सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न केला आहे. या कथा अनेक वृत्तपत्रातून प्रकाशित झाल्या आहेत. अभिव्यक्तीसारख्या साहित्य क्षेत्रात अनेक वर्षे नावाजलेल्या अग्रणी संस्थेने हे बंध रेशमाचे या कथासंग्रहाला प्रथम पुरस्कार देऊन मला प्रोत्साहित केले. पुस्तकाचे मुखपृष्ठ आकर्षक आहे. एक स्त्री व पुरुष एकमेकांकडे पाठ करून आहे, तरीही एका रेशीम बंधनाने बांधलेले आहेत. या कथासंग्रहातील बऱ्याच कथा तरुण भारत आसमंत या वृत्तपत्रातून प्रकाशित झालेल्या आहेत. ज्या कथेतील अनुषंगाने या संग्रहाचे नाव देण्यात आले आहे त्या कथेतील उतारा मी वाचते. कथासंग्रहातील ही पहिलीच कथा आहे. विप्लव, आपण लग्न करूया का? आपण आता एकमेकांना चांगले ओळखतो, एक दिवस ती म्हणाली. तो संतापून म्हणाला, हे काय भलतंच? हे बघ, मला लग्न करायचे नाही. उद्या जर पटलं नाही तर मी चालायला लागेल. हे मी तुला आधीपासूनच सांगितले आहे. मला कशातच अडकायचे नाही. मानसी विझून गेली. अरे, आपण सगळेच तर करतो बायकोसारखे. घराची व्यवस्था, मित्रमैत्रिणींचे स्वागत, नोकरी, विप्लवची काळजी. मग लग्न न करताच एकत्र राहून आपण काय मिळवले? पुढे मानसीचे काय झाले? ह्या उत्तरासाठी वाचा हा कथासंग्रह.
आणखी एक कथा, मृत्यूपत्र. सुकन्या हळूच आत आली. हलक्या हाताने तिने त्यांचे अश्रू पुसले आणि म्हणाली, मा, तू ही अपराधाची बोच काढून टाक ग. दादा तुझ्याशी कसा वागला हे माहीत नाही का? आठवत नाही का? आणि तू तुझी इस्टेट गरीब असहाय्य निराश्रित महिलाश्रमाला दिलीस, ते दान सत्पात्री नाही का? का शोक करतेस? आवर स्वतःला, तुझे ब्लड प्रेशर वाढेल बरं का. मी आता तुझ्यासाठी छानशी कॉफी करून आणते, ये तोंड धुवून घे, जरा हवेत बस. स्वतःच्या सख्ख्या मुलाला पूर्णादीने का बरे वंचित केले सर्व मालमत्तेतून? काय कारण असावं? त्यासाठी वाचा मृत्यूपत्र. आणखी तिसरी कथा, शुभोदृष्टी. शुभोदृष्टी जुन्या परंपरेनुसारच व्हायला पाहिजे. मला हे असले थेर चालणार नाहीत. मामाजी, तिला उचला. आणि त्याच्या डोळ्यात तीच विशिष्ट जरब तिला प्रकर्षाने जाणवली. आणि शोना कोसळली. दोन रात्रींची अस्वस्थता, अशांतता, तिला उत्तर सापडले होते. नाही नाही, ती क्षीण आवाजात बोलली. कुणीतरी तिला पाणी पाजले. ती भानावर आली. बाबा, मला तुम्ही घरी घेऊन चला. आत्ताच्या आत्ता मी घरी जाणार. मला काही विचारू नका. शोनाने कसला निर्णय घेतला? वाचा शुभोदृष्टी. या कथासंग्रहात एकूण एकवीस कथा आहेत. हे बंध रेशमाचे हा कथासंग्रह ॲमेझॉन व किंडलवर उपलब्ध आहे. धन्यवाद.